नमस्कार, मी TD Waghmode sir, Indapur. आज खऱ्या अर्थानं आपल्याला माहीत आहे की आधुनिक युगामध्ये आणि जगामध्ये तुम्ही आम्ही वावरतोय, आपण वावरतोय. प्राचीन कालावधीमध्ये गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला मानवाला भरपूर वेळ होता, पण त्यावेळीही 24 तासाचाच दिवस होता. आताही 24च तासाचा दिवस आहे. पण परंतु आज बदल एवढा झालेला आहे की मानव खऱ्या अर्थानं लक्षात घ्या, मानवासाठी वेळच द्यायला तयार नाही, मानवासोबत बोलायलाच तयार नाही, मानवासोबत चार गोष्टी गप्पा मारायला, शेअर करायलाच तयार नाही. मी आज आपणासमोर खऱ्या अर्थानं वेळ नाही, वेळ नाही या विषयावरती एक छोटंसं माझे विचार व्यक्त करतोय. कृपया बघा, वेळ नाही. 12 तासाचा प्रवास आज 4 तासावर आला. प्राचीन कालावधीमध्ये 12 तासाचा प्रवास करणारा प्रवास आज रस्ते आणि वाहतुकीच्या सोयीमुळं 4 तासावर आला, तरी आपण म्हणतोय वेळच नाही. पहा, त्यानंतर 12 माणसाचं कुटुंब. प्राचीन काळात प्रत्येक कुटुंबात डझनभर लेकरं असायचे, डझनभर माणसं असायची. ते 12 माणसाचं कुटुंब आज हम दो हमारे दोवर आलं, तरी मानव म्हणतोय मला वेळच नाही. बघा, पहिलं 4-8 दिवसांनी मिळणारा निरोप, आपल्याला जर पाहुण्यांनी निरोप पाठवला असेल की आपण पाहुण्यांना निरोप द्यायचा असेल, तर 4-8 दिवसांनी मिळणारा निरोप आता 4 सेकंदात मिळतोय, तरीसुद्धा आपण म्हणतोय वेळच नाही. पहा, लँडलाईनवरती पूर्वी आपण एखाद्याच्या घरी लँडलाईन असेल तर त्या लँडलाईनवरती आपल्या एखाद्या नातेवाईकाचा फोन येत असेल तर आपला फोन केव्हा येईल हे आपल्याला माहीत नव्हतं. पण ज्याच्या घरी तुम्ही आम्ही बसत होतो, त्याची वेटिंग करत, तासन तास वेटिंग करत होतो, त्यावेळेला आपल्याकडे वेळ होता. आणि आता आपण काही सेकंदात आपल्या किती दूरच्या नातेवाईकासोबत बोलतोय, तरीसुद्धा तुम्ही आम्ही म्हणतोय माझ्याकडे वेळच नाही. आपण म्हणतोय खरंच माझ्याकडे वेळच नाही. पहा, 50 सेकंदाला आपण सुरुवातीला कॉईन बॉक्सवरती 1 रुपया मोजायचो, म्हणजे एका रुपयाच्या सेकंदाला, म्हणजे एका मिनिटासाठी, मिनिटापेक्षा कमी वेळासाठी आपण 1 रुपया मोजायचो. आता अनलिमिटेड रिचार्जवरती आपण अनलिमिटेड पाहिजे तेवढं बोलतो, तरी आपण म्हणतो मला वेळच नाही. बघा, सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्या जवळच्या नातलगाचा चेहरा पाहायला वर्ष वर्ष लागायचं, कारण आपण त्यांच्याकडे जातच नव्हतो. आता आपल्या मोबाईलवरच आपण समोरच्या व्यक्तीचा चेहरा पाहून आपण खऱ्या अर्थानं फेस टू फेस संभाषण करू शकतो. तरीसुद्धा तुम्ही आम्ही म्हणतो, माझ्याकडं वेळच नाही. पहा, घराच्या अनेक मजले चढण्यासाठी आपले पाय दुखून येतात, पण चालू काळामध्ये लिफ्टच्या वापराने काही सेकंदात आपण अनेक मजले चढून जातो. तरीसुद्धा तुम्ही आम्ही म्हणतो, आपण म्हणतो की माझ्याकडे वेळच नाही. तासन तास आपण बँकेच्या काउंटरवरती कोणताही व्यवहार करण्यासाठी तासन तास वेळ घालवायचो, पण आता मोबाईलच्या साह्याने गुगल पेवरती, UPI IDवरती, नेट बँकिंगवरती काही सेकंदात पाहिजे त्या व्यक्तीला आपण पाहिजे तेवढी रक्कम पाठवू शकतो. तरीसुद्धा तुम्ही आम्ही म्हणतोय की आपणाकडं वेळ नाही. पहा, प्राचीन कालावधीमध्ये आपले आरोग्य तपासणी करायचं म्हटलं तर काही आठवडे आरोग्य तपासण्या करायला लागायचे, पण आता काही तासात आपण आरोग्य तपासण्या करतोय. तरीसुद्धा आपण म्हणतो माझ्याकडे वेळच नाही. गाडी चालवताना आपण एका हातात मोबाईल घेऊन, मोबाईल कानाला लावून एका हातानं गाडी चालवतोय. आपल्या माणसासोबत बोलायला आपल्याला वेळ नाही, तरीसुद्धा आपण म्हणतोय माझ्याकडे वेळच नाही. पहा, रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाले असेल तरी आपण ओव्हरटेक करून दोन लेन्सनं पुढं जाऊन तिसऱ्या लेनचा वापर करून आपण पुढं निघून जातोय आणि म्हणतोय माझ्याकडे वेळच नाही. चार माणसात आपण मोबाईल घेऊन बसलो, चार माणसात आपण जरी बसलो तरी तुम्ही आम्ही मोबाईलवरच खेळत बसतोय, मोबाईलवरच चॅट करत बसतोय, मोबाईलवरच आपल्या ॲक्टिव्हिटीज करत बसतोय, पण चार माणसात बसून आपल्याला माणसासोबत बोलायला वेळ नाही. पण जवळच्या नातेवाईकाच्या कार्यक्रमाला जायचं म्हटलं तर आपण म्हणतोय माझ्याकडे वेळ नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे, IPL matches असेल किंवा इतर टाइमपास करायचा असेल, एखादा खेळ खेळायचा असेल, पार्टी करायची असेल, सिनेमाला जायचं असेल, एखादा तमाशा पाहायचा असेल तर त्याच्यासाठी तुमच्या आमच्याकडे भरपूर वेळ आहे. पण अशाच वेळी आपल्या जीवनामध्ये ज्यांना आपलं आयुष्य घडतं, ज्यांना आपलं भविष्य घडतं, त्या आयुष्य आणि भविष्य घडवण्यासाठी खरोखरच मन लावून अभ्यास करण्यासाठी आणि जीवनामध्ये उत्तुंग यश मिळवण्यासाठी आपणाकडे वेळ नाही. आज खऱ्या अर्थानं चालू काळामध्ये आणि प्राचीन कालावधीतसुद्धा दिवस तर 24 तासाचाच आहे, पण परंतु चालू काळामध्ये मानव एवढा बिझी झाला आहे, मानव एवढा बिझी झाला आहे, त्याच्याकडं असणारा वेळ हा अजूनही तेवढाच आहे, अजूनही तितकाच आहे. पण मानव वेळेचं नियोजन योग्य रीतीने करत नाही, म्हणून खऱ्या अर्थानं चालू कालावधीमध्ये, वर्तमान काळामध्ये मानवाकडे वेळ नाही. पण मानवानं जर ठरवलं तर मानवाकडं खरंच वेळ आहे. आणि वेळेचं जर नियोजन मानवाने योग्य प्रकारे केले, आपण योग्य प्रकारे केलं तर 100% आपण त्या वेळेचं मोलसुद्धा मिळवू शकतो आणि जीवनात यशस्वी होऊ शकतो, असं मला वाटतं. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास याच्या शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.